जिथे सर्व आशा संपतात, नशिबाचे दरवाजे बंद होते, आपली आपली साथ सोडतात, सर्व रस्ते बंद होतात, सगळीकडे अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामी महाराजांचा खेळ सुरू होतो. तेव्हा स्वामी महाराजांचा दरबार सुरू होतो. स्वामी महाराजांची अद्भुत लीला सुरू होते. जीवनात कितीही अडचणी असो, त्या चिंता केल्यावर आणखीन जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होत जातात. संयम राखल्यावर त्या संपून जातात. आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या अडचणी आनंदात बदलून जातात. विश्वास ठेवा, स्वामी महाराजांची योजना सर्वोत्तम आहे. आयुष्यात कधी कधी कठीण प्रसंग असतात. अशा वेळी महाराज शांतपणे तुमच्यासाठी काहीतरी उत्तम योजना करत असतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुलाही संधी मिळेल, लगेच तू हिरमसू नको, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे. अरे तुझ्यावर प्रेम करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी हात जोडणारे कितीतरी हात आहेत. अरे मग असंच आपल्यासाठीही थोडंसं हसून बघ. म्हणून बाळा, आयुष्य हे खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस. जरा डोळे उघडून पहा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी चालूच असते. थोडे नाही म्हणून उगाच कुडूत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. जर का सामर्थ्य हातात आहे, मग ते स्वप्नात डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती दोन हात पुढे करून चल. विजय तुझाच असेल. मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग आहे, पण तुम्ही पुन्हा वाईट विचार करू नका. स्वतःचे कर्म आणि वेळ खराब करू नका. जे इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो, आणि जो दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. ही नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे काम करा. माणसाचा दर्जा हा त्याच्या जातीवरून किंवा धर्मावरून ठरत नसतो, तो तर फक्त त्याच्या विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, फक्त चांगलं माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, धर्माचा नाही. विश्वास असल्यास होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्यावेळी हरतो मी संकटाला तेव्हा सावरता तुम्ही मला. जेव्हा चालतो अंधारातून तेव्हा वाट दाखवता तुम्ही मला. सूर्य म्हणून जेव्हा वाहू लागतो दुःखात तेव्हा तुम्हीच मला दाखवता निवारा. जेव्हा अश्रूचे पाठ माझे वाहतात तेव्हा तुम्हीच मायेने जवळ घेता मला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्ही खूप नशीबवान आहात की स्वामींचा हा संदेश आशीर्वाद रूपी तुमच्या समोर आला आहे. स्वामींचे प्रेरणादायी विचार तुमच्या कानावरून जरी गेली तरी तुमची नशीब उजळणार आहे. तुम्ही खूपच भाग्यवंत ठरणार आहात. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. जीवनात प्रत्येक माणसाला संघर्ष करावा लागतो, समस्यांना सामोरे जावे लागते. परंतु या सर्व समस्यांच्या मध्यभागी एक गोष्ट जी आहे जी आपल्याला उभे राहण्याचे, पुढे जाण्याचे सामर्थ्य देते, ती म्हणजे आपला विश्वास, आपली श्रद्धा. आपला स्वामींवर असलेला विश्वास, स्वामींवर श्रद्धा ठेवणे म्हणजे आपल्या जीवनातील सर्वात मोठी शक्ती. ज्या क्षणी आपण मनापासून परमेश्वरावरती विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला जाणवते की आपण एकटे नाही आहोत. स्वामी माऊली आपल्या सोबत आहे, आपल्या बरोबर आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. संघर्षाच्या क्षणात देखील हा विश्वासच आपल्याला आधार देतो. हा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा आणि हा संदेश प्रियजनांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. काही वेळा जीवनात असे प्रसंग येतात जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे हरलेले मानतो. आपण परीक्षेचा काळ असतो आपला तो, पण स्वामी म्हणतात की जो संघर्ष करतो त्यालाच मी मदत करतो. जीवनात अशा कित्येक वेळा असतात जिथे आपली विश्वासाची परीक्षा घेतली जाते, परंतु या परीक्षांचा उद्देश आपल्याला पराजित करणे असा नसतो, तर आपल्याला अधिक मजबूत करणे असा असतो. आम्ही आपल्या जीवनाचे खरे मार्गदर्शक असतो. आपला मार्ग कधीच सरळ नसता, त्यात चढ उतार असतात, अडचणी असतात, पण त्याच मार्गात स्वामी आपल्याला योग्य दिशेने चालायला शिकवतात. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे तुम्ही स्वामी नामाचा जयघोष करा.
स्वामी आपल्याला प्रत्येक क्षणी आपल्याला साथ देत असतात. आपल्या अंतरात्म्याच्या आवाजाकडे आपण दुर्लक्ष करतो, पण ज्या क्षणी आपण तो आवाज ऐकायला शिकतो त्या क्षणी जीवनातील सर्व प्रश्न सोपी होऊन जातात. देवावरती विश्वास ठेवणे म्हणजे केवळ हातावर हात ठेवून बसणे नाही, तर कर्तव्य पूर्ण करण्यासाठी तत्पर असणे. देवसुद्धा त्यांनाच मदत करतो जे स्वतःला मदत करतात. त्यामुळे तुम्ही हार मानू नका. जेव्हा एखादी परीक्षा येते तेव्हा आपल्याला स्वामी महाराज सक्षम बनवत असतात. म्हणून आपल्या आयुष्यात जर संघर्ष आला, अडचणी आल्या तर घाबरू नका, डगमगू नका. त्यामागे महाराजांचा हेतू आपल्याला अधिक मजबूत बनवणे हाच आहे. ध्यान आणि प्रार्थना ही आपल्या जीवनातील सर्वात मोठी साधने आहेत. प्राथमिक खूप मोठी शक्ती असते. जेव्हा आपण मनातून महाराजांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला एक वेगळी ऊर्जा मिळते. त्यामुळे आपले मन शांत होते, विचार हे स्पष्ट होतात आणि आपण आपल्या समस्यांवर योग्य दृष्टिकोनातून विचार करू शकतो. म्हणून आपल्या आत्म्यातील शक्तीला ओळखा. महाराज, भगवंत, परमेश्वर, स्वामी महाराज आपल्यातच आहेत. ते आपल्याला सतत मार्गदर्शन करत असतात. जेव्हा आपण त्यांच्या शक्तीवर विश्वास ठेवतो तेव्हा जीवनातील कोणत्याही संकटाचा सामना सहज करू शकतो. जे काही मिळते ते स्वामींची देणगी असते. आपल्याला आशीर्वादासाठी खूप गरज असते. त्यामुळे देवाचे, परमेश्वराचे आशीर्वाद भरभरून प्राप्त करा आणि Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. shreeswami.